आज मी तुम्हाला दाखवणार आहे लग्नाच्या पंक्तीत आवर्जून केली जाणारी वांग बटाट्याची ही रस्सा भाजी. रेसिपी खूप सोपी आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. त्यासाठी मी घेतले आहे चार वांगे आणि तीन छोटे बटाटे. त्यानंतर एका भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये मीठ टाकले व वांग्याच्या साईडचे सा-, साल काढून व काटे काढून वांग्याच्या बारीक फोडी करून त्या या मिठाच्या पाण्यात टाकल्या. मिठामुळे वांग्याचे सर्व काळे पाणी निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे वांगे आपल्याला मिठाच्या पाण्यात असेच भिजत ठेवायचे आहे. तसे तर वांग बटाट्याची भाजी आपण नेहमीच करतो, परंतु तुम्ही माझ्या पद्धतीने ही वांग बटाट्याची भाजी करून पहा. लग्नातल्या भाजीची आठवण आल्याशिवाय तुम्हाला नक्कीच राहणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. हे वांगे आणि बटाटे मी बारीक चिरून घेतले. हे असेच मी पाण्यात दहा मिनिटांसाठी ठेवत आहे. तोपर्यंत मी भाजीला लागणार वाटण काढून घेते. त्यासाठी मी घेतले आहे एक वाटी शेंगदाणे जे मी भाजून घेतले, दोन मीडियम साईजचे टोमॅटो, आलं व लसूण हे मी सर्व मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. सुरुवातीला मी आलं लसूण व टोमॅटोची पेस्ट करून घेतली. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेतले. त्या, त्यामध्ये जिरं, मोहरी व दळलेली पेस्ट मी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतली. ही पेस्ट दोन ते तीन मिनिटांसाठी मी व्यवस्थित परतून घेतली. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता व सर्व सुके मसाले मी घालून घेतले. सुक्या मसाल्यांमध्ये मी दोन चमचे मिरची पावडर, एक चमचा काळा मसाला, एक चमचा धना पावडर व अर्धा चमचा हळद घेतली आहे. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा व थोडंसं तेजपान टाकून हा मसाला पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतून घेतला. त्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले वांगे व बटाटे पुन्हा एकदा दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले व मसाल्यामध्ये टाकून दोन मिनिटांसाठी परतून घेतले आणि थोडेसे पाणी टाकून एक उकळी घेतली. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे मी थोडेसे पाणी घालून एकदम बारीक असे मिक्सरला दळून घेतले. दळलेले शेंगदाणे पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून घेतले आणि त्यानंतर उकळी आलेल्या भाजीमध्ये हे सर्व मिश्रण मी टाकून घेतले. त्यानंतर आपल्या आवश्यकतेप्रमाणे त्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ व एक वाटी शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर घालून झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. भाजी अगदी गॅसच्या लो फ्लेमवर शिजवावी, त्याच्यामुळे वांगे एकदम मऊ असे शिजतात. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला किती मस्त तर्री आली आहे आणि भाजीला दाटसरपणाही आलेला आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचे व गॅस बंद करून एक पाच मिनिटांसाठी अशीच वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर मस्त गरमागरम पुऱ्यांबरोबर ही भाजी खायला द्यायची, म्हणजे अगदी लग्नातल्या पंक्तीचा आपल्याला फील येतो. म्हणजे चपाती बरोबरही भाजी खायला छान लागते, पण पुऱ्यांबरोबर कसं एकदम मस्त आपल्याला लग्नात जेवल्यावानी वाटते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा व आवडली असल्यास नक्की लाईक शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
चला तर हा पुरी आणि भाजीचा एक घास खास तुमच्यासाठी.